नमस्कार, मी गंगाधर डेगोळे, दैनिक अदिती एक्सप्रेस
की जय. श्री रत्नेश्वर महाराज की जय.
ज्या सिद्धेश्वर यात्रा या ठिकाणी भरत आहे, जे साधारणतः 2 दिवसाला सुरुवात आहे आणि यात्रेचं हे 72वं वर्ष आहे आणि या 72 वर्षपर्यंत अविरत चालणाऱ्या या यात्रा महोत्सवाचं सुरक्षेचं काम किंवा सुरक्षेची जबाबदारी या ठिकाणी लाखो लोक साधारणतः 20 दिवस या यात्रेसाठी येत असतात आणि त्या यात्रेमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची सुरक्षेची जबाबदारी पोलीस प्रशासनासोबत तेवढ्याच तोडीस तोड म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले हे सर्वजण या ठिकाणी करत असतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ही समिती आहे, समितीचं कार्य काय आहे, समितीमध्ये नेमणुका कशा होतात आणि त्यांचं रोटेशनमध्ये जे अध्यक्षपद आहे याबद्दल आपण या ठिकाणी इथं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला जाऊया हरीश.
नमस्कार, मी विष्णू साबदे, संरक्षण समितीचा प्रमुख. मागील 25 वर्षापासून आम्ही महाशिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही सेवा देतो. यामध्ये प्रामुख्यानं आम्ही 50 ते 60, आज यावर्षी तर 80 लोकांची भरती या ठिकाणी झालेली आहे. 80 स्वयंसेवक हे स्वयंस्फूर्तपणे कामाला येतात, या ठिकाणी सेवा देतात. महाशिवरात्रीच्या रात्रीपासून ते महाशिवरात्रीचे पूर्ण संध्याकाळपर्यंत आम्ही पूर्ण दिवस या ठिकाणी सेवा देतो. याचा आमचा उद्देश असा आहे की महिलांचं संरक्षण, लहान मुलांचं संरक्षण, अनावश्यक लोकांचा उपद्रव कमी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी हमेशा प्रयत्नशील राहतो. मागील 21 वर्षापासून आम्ही यात्रेत टोळी टोळीने आम्ही फिरत राहतो. यामुळं लोकांचा विश्वास आमच्यावर बसलेला आहे. यामध्ये फिरत असताना आम्ही प्रामुख्यानं यात्रेमध्ये गोंधळ करणारे कार्यकर्ते, गोंधळ करणारे जे भाविक आहेत त्यांना आम्ही थांबवतो. पळणारे, अनावश्यकरित्या पळणारे, ओरडणारे अशा लोकांना आम्ही जिथल्या तिथं स्टॉप करतो, ज्यामुळं इतर लोकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण होऊन गोंधळ होणार नाही याची आम्ही दक्षता घेत असतो. मागील 21 वर्षापासून या यात्रेमध्ये सिद्धेश्वराच्या कृपेने कसलाही गोंधळ अथवा विघटक शक्तींचा प्रादुर्भाव या ठिकाणी जाणवलेला नाही. यामध्ये सुरुवातीलाच यात्रा कमिटीच्या प्रमुख मार्गदर्शक आमचे पहिले ज्येष्ठ रमेशदादा पतंगे, पतंगे दादा आणि गोपेदादा यांच्या मार्गदर्शनानं ही संरक्षण समिती स्थापन झाली. यांच्या मार्गदर्शनातून अविरतपणे आज संख्या जवळपास 80ची स्वयंस्फूर्तपणे तयार झालेली आहे. आम्ही विना स्वयंस्फूर्तपणे आम्ही या ठिकाणी सेवा देतो अनावश्यक. त्याचबरोबर या संस्थेचे ट्रस्टीज प्रमुख नेते विक्रमजी गोजमगुंडे आयुक्त साहेब यांचंही या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन भेटतं. यामुळं ही यात्रा सुरक्षितरित्या पार पडत आहे.
निश्चितच कौतुकास्पद बाब आहे, कारण प्रत्येक प्रपंच आपला संसार असेल, व्यवसाय असेल सांभाळत साधारणतः 20 दिवस या सिद्धेश्वरच्या चरणी आपली सेवा देत असतात. कौतुकास्पद आहे, कारण पैसे दिवसा एवढं मनुष्यबळ उपलब्ध होऊ शकत नाही आणि स्वेच्छेने हे या ठिकाणी पूर्ण वेळ आपली सेवा देतात. त्यामुळे निश्चितच यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. या ठिकाणी निश्चितच आपण सिद्धेश्वर चरणी परत अशी प्रार्थना करूया की असंच यांना बळ मिळो, सेवा करण्याची इच्छा मिळो आणि ही प्रथा निश्चितच पुढल्या पिढीला अशीच जात राहील अशी अपेक्षा करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
श्री सिद्धेश्वर महाराज की जय, रत्नेश्वर महाराज की जय.